तर मित्रांनो, navi janmen mi ह्या मालिकेमधील सर्वांची आवडती जोडी म्हणजेच मनी आणि स्वानंदीची जोडी. तर मित्रांनो, ह्या दोघांच्या खऱ्या आयुष्याबद्दल आज आपण सर्व काही जाणून घेणार आहोत आणि खऱ्या आयुष्यामध्ये या दोघांमध्ये नेमकी काय रिलेशन आहे, काय नातं तयार झालेलं आहे, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मनीचं खरं नाव आहे मनीराज पवार आणि त्या ठिकाणी स्वानंदीचं खरं नाव आहे शिल्पा ठाकरे. मित्रांनो, शिल्पा ठाकरे ही वालानी महाराष्ट्रातून बिलॉंग करते आणि मनी जो आहे तो नाशिक महाराष्ट्रातून बिलॉंग करतो. दोघांच्या एजबद्दल बोलायचं ठरलं तर मित्रांनो, मनीची एज आहे 32 वर्ष आणि स्वानंदीची एज आहे 31 वर्ष. दोघेही सध्या navi janmen mi ह्या मालिकेच्या शूटिंगसाठी पुण्यामध्ये राहत आहे. मित्रांनो, दोघांच्या हॉबीजबद्दल बोलायचं ठरलं तर मनीला डान्सिंग आणि ॲक्टिंग खूप जास्त आवडते, तर स्वानंदीला फोटोशूट आणि मॉडेलिंग खूप जास्त आवडते. दोघांच्या मॅरिड स्टेटसबद्दल बोलायचं ठरलं तर दोघेही अजून अनमॅरिड आहे. दोघांचंही लग्न झालेलं नाही आहे. आणि त्या दोघांच्या रिअल लाईफच्या रिलेशनबद्दल बोलायचं ठरलं तर दोघेही एकमेकांचे खूप चांगले फ्रेंड्स आहे. खूप चांगली त्या दोघांमध्ये मैत्री आहे. मित्रांनो, मालिकेमध्ये आपल्याला दाखवलेलं आहे की त्या दोघांचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे आणि खूप त्या दोघांमध्ये घट्ट नातं आहे. परंतु मित्रांनो, रिअल लाईफमध्ये ते दोघेही एकमेकांचे खूप चांगले फ्रेंड्स आहे. खूप चांगली त्या दोघांमध्ये मैत्री आहे. मैत्रीपलीकडे दुसरं कोणतंही नातं नाही आहे.